एकट्यामध्ये रडणाऱ्या व्यक्तींचं मानसशास्त्र. रडणे ही मानवी भावनांची नैसर्गिक प्रतिक्रिया आहे, पण काही लोक इतरांसमोर रडू शकत नाही. ते फक्त एकटे असताना मन मोकळं करतात. हे वर्तन का दिसतं यामागे खोल मानसशास्त्रीय कारणे असतात. मानसशास्त्र सांगतं की जेव्हा आपल्या भावना खूप काळ दाबून ठेवल्या जातात, तेव्हा त्या बाहेर पडण्यासाठी एखादी सुरक्षित जागा ते शोधतात. काही लोकांसाठी ती सुरक्षित जागा म्हणजे एकटेपणा. एकट्यात रडताना त्यांना कोणाच्या नजरा किंवा मूल्यांकनाची भीती नसते. त्यांच्या मनाला वाटतं की इथे भावना सांभाळण्याची, लपवण्याची किंवा समजावून सांगण्याची गरज नाही. हे त्यांचं emotional venting असतं. बालपणी आपण भावना कशा व्यक्त करायच्या हे आपल्या वातावरणावर अवलंबून असतं. जर एखाद्याच्या घरी रडणे म्हणजे कमजोरी मानली गेली असेल किंवा आई वडील रडू नकोस असे वारंवार म्हणत असतील किंवा भावना व्यक्त करण्यासाठी जागा नसलेलं वातावरण असेल, तर अशा मुलांमध्ये स्वतःच्या भावनांना गुपचूप सांभाळण्याची सवय तयार होऊ शकते. मोठेपणी ते लोकांसमोर नसून एकट्यात रडतात. काही लोकांना स्वतःवर पूर्ण नियंत्रण ठेवायची गरज वाटते. ते भावनिकदृष्ट्या मजबूत राहण्याचा प्रयत्न करतात. त्यांना असं वाटतं की लोकांसमोर रडल्यास ते कमजोर दिसतील किंवा इतरांना त्रास होईल. रिसर्चनुसार अशा लोकांमध्ये इमोशनल सेल्फ रिस्ट्रेंट जास्त आढळतो, म्हणजेच भावना आवरण्याची सवय. ते फक्त एकट्यात रडून स्वतःला शांत करतात. मानसशास्त्रीय अभ्यास सांगतो की बहुतेक लोकांना भीती असते की त्यांच्या रडण्याकडे इतर कसे पाहतील. काहींना वाटतं, मी नाटकी दिसेन, लोक मला कमजोर समजतील, माझ्या भावनांचा गैरफायदा घेतील. या सामाजिक भीतीमुळे लोक भावनांना लपवतात आणि एकट्यात रडणं पसंत करतात. एकट्यात रडणारे लोक अनेकदा बाहेरच्या जगासमोर धैर्य दाखवतात. ते सगळ्यांसाठी ठीक आहे असं चेहऱ्यावर ठेवतात. पण एकटे असताना ते स्वतःशी प्रामाणिक होतात. वेदना, निराशा, अपमान, ताण यांना सामोरं जाण्यासाठी हे एक खोल आणि खाजगी क्षण असतात. मानसशास्त्र सांगतं की हा प्रकार भावनिक शुद्धीकरण म्हणून काम करतो. मानसशास्त्रातील संशोधनात दिसून आलं आहे की रडल्यावर मेंदूमध्ये एंडोर्फिन नावाचं रसायन स्रवते. हे नैसर्गिक पेनकिलर आहे, त्यामुळे आपल्याला हलकं वाटू लागतं. काही जण एकट्यात रडतात कारण तो त्यांच्यासाठी ताण कमी करण्याचा मार्ग असतो. रडल्यानंतर त्यांच्या मनाची गाठ सैल होते. इंट्रोवर्ट व्यक्ती त्यांच्या अंतर्गत जगाशी जुळलेले असतात. भावनांचे विश्लेषण, विचारांची खोली आणि स्वतःसोबतची नाळ त्यांच्यात जास्त असते. अशा लोकांसाठी एकट्यात रडणे हे नैसर्गिक असू शकतं. त्यांना इतरांसमोर भावना व्यक्त करणे अवघड जाते. पूर्वी कोणावर विश्वास ठेवून भावना शेअर केल्या असतील आणि प्रतिसाद मिळाला नाही किंवा त्रास झाला असेल, तर पुढे त्या व्यक्तीला भावना व्यक्त करणं कठीण होऊ शकतं. ते सुरक्षित वाटणाऱ्या स्थितीत म्हणजेच एकांतातच रडतात. असं रडणं चूक आहे का? नाही. एकट्यात रडणं ही भावना सांभाळण्याची एक सुरक्षित पद्धत आहे. पण जर एखादा व्यक्ती सतत एकट्यातच रडत असेल आणि त्याचं दैनंदिन आयुष्य बिघडत असेल, तर त्याला भावनिक साथ किंवा तज्ज्ञ मदत उपयोगी ठरू शकते. थोडक्यात, एकट्यात रडणं हे कमजोरीचं नाही, तर मनाचं ओझं हलकं करण्याचं साधन आहे. त्यामागे व्यक्तिमत्व, अनुभव, वातावरण, सामाजिक शिकवण आणि भावनिक सवयी अशी अनेक कारणे असू शकतात. महत्त्वाचं म्हणजे भावना व्यक्त करणं चुकीचं नाही. मनाला जेव्हा वाटतं तेव्हा अश्रूंना बाहेर पडू देणं हे मानवी मनाच्या आरोग्यासाठी उपयोगी आहे.
प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी नऊ एक तीन सात तीन शून्य शून्य नऊ दोन नऊ या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.